नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातून चोरीला गेलेली ओमनी गाडीतून चैन स्नॅचिंगचा प्रकार. टिटवाळा येथील हरिओम व्हॅली जवळील ओम कॉम्प्लेक्स जवळ येथून संजय नामदेव शिंदे यांची दोन तारखेला पहाटे चारच्या सुमारास एम एच शून्य पाच ई ए बेचाळीस शून्य आठ ही ओमनी गाडी चोरीला गेली आहे. त्याबाबत त्यांनी कल्याण तालुका पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केलेली आहे. मात्र त्याच दिवशी सकाळी सदरील गाडी ही चोरट्यांनी चैन स्नॅचिंग करण्यासाठी कल्याणच्या कोळशेवाडीमध्ये व्हिडिओ कॅमेऱ्याच्या सीसीटीव्हीमध्ये दिसली आहे. याबाबत कोळसेवाडी पोलीस स्टेशन देखील सतर्क झालेले असून याबाबत कुणाला काही माहिती असल्यास कोळशेवाडी किंवा कल्याण तालुका पोलीस स्टेशनशी संपर्क साधण्याचे आवाहन केले. Bureau report, Titwala news, Titwala.
मी संजय नामदेव शिंदे, राहणार ओम कॉम्प्लेक्स, बिल्डिंग नंबर नऊ, हर हरिओम व्हॅलीच्या बाजूला, रूम नंबर एकशे चार येथून माझी गाडी बिल्डिंगच्या खालून चोरी अं, दोन तारखेस पहाटे चा चार साडेचारच्या आसपास चोरीस गेली असून मी टिटवाळा पोलीस स्टेशन येथे एफ आय आर नोंद केली आहे. गाडीचा नंबर आहे M H zero five E A four two zero eight असा असून मी एफ आय आर दाखल केलेली आहे टिटवाळा पोलीस स्टेशनला. त तसेच माझ्या गाडीचा गैरवापर करून कल्याण येथील खडेगाव ख विठ्ठलवाडी येथील खडेगौली या ठिकाणी चेन स्नॅकर एका लेडीजची करून माझ्या गाडीचा गैरवापर कर करण्यात आलेला आहे. तरी पोलीस पोलीस पोलिसांना विनंती आहे, महाराष्ट्र पोलिसांना, की मा माझी गाडी ही शोधण्यात प्रयत्न करावा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.